हाय सगळ्यांना. बघा आता आरची सगळेजण आपापल्या कामामध्ये बिझी आहे. तर मी म्हटलं चला आता बसल्या बसल्या थोडं ब्लॉग घ्या. आरची इकडे बसली आहे आणि साहिल तिकडे आहे. लाईट बंद करून ठेवलेला आहे बघा, झुंबर लावलेला आहे. लाईट चालू कर ना का. तर आता आरची आपल्या चॅनल ओपन केलेला आहे आरचीने, मिस आरची.
मम्मीला सांग टाकून ती.
<laughs> बघा मी आरचीला नाही का सागर वेणी टाकून दिली. बरं दाखव का आरची कशी वाटले. लाईट चालू कर पहिले, चल जा. लाईट हिनं बंद करून ठेवलेला आहे. कशाला पाडली का? हा, हे पण. तर बघा आरचीला मी नाही का सागर वेणी टाकून दिलेली आहे. दाखव आरची कशी मागून वगैरे. बघा अशी मी टाकून दिलेली आहे आणि कशी वाटते नक्कीच सांगा. मला जशी येते तशी साधी सिंपल टाकली टाकून दिली आरचीला. छान वाटते मस्त. इच्छा झाली आरचीची सागर वेणी टाकून दे म्हणून, तर टाकून दिली आरचीला. आणि साहिल तिकडे आहे, तिकडे रूममध्ये तो मोबाईल घेऊन बसलेला आहे. इकडे आरची घेऊन बसलेली आहे. <laughs> असं आहे. तर चला आता मला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाक करायचा आहे. आता भाजी कशाची करायची? भाजी वगैरे काही करत नाही, सकाळचंच आहे. वरण भात भाजी पोळी, भेंडीची भाजी केली होती, गोबीची भाजीसुद्धा आहे. तर चला आता मी पो फक्त टाकायचे आहे पोळ्या. आता वाजले सव्वा आठ वाजलेले आहे. आता
एक काम कर, पिझ्झा बनवून घे.
मॅगी पिझ्झा बनवून दे,
बनवते का? बनवत असेल तर बनवून घे. मला
बनवून देते ना, त्याच्यात काय आहे. बघा आरचीला खूप आवडते मॅगी पिझ्झा.
आवडते पण आता भूक पण नाही तेवढी, पण बनवून घे आता. आता काय करायचं?
भूक पण नाही तर कारण की मी आता पोळ्या तर जेवण वगैरे नाही करशील मग. तर चला आरचीची इच्छा पूर्ण करून देते.
हा हा, मग मीच खाईन पूर्ण, एक पण नाही भेटत.
आता साऱ्यांना तू एक
कशाला? माझी इच्छा आहे तर मग मला भेटायला पाहिजे ना. मग एक खाऊन मला काय भेटेल? मग पूर्ण मला भेटेल तेव्हा इच्छा पूर्ण.
तर किती एक खाशील तर किती हेवी होईल तुला.
नाही, एक एवढूच आहे ते पीस पिझ्झा सारखा हेवी वाटते.
पण हेवी नाही होणार तर का खाणं तरी होते का तुझ्या? तू एक खात नाही पूर्ण, किती मोठा होते असा म्हणजे एक.
हा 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 हा. खात नाही का एक? मीच तर खाते पूर्ण, एक मागे तर खाल्ला.
बरं बरं खाशील तू खाशील आणि साईला देशील. आणि मला केस कापायचे आहेत,
कोण आता कोण?
कापते आता थोडे थोडे केस नाही का खालचे सेंडे सेंडे कापते म्हटलं.
घरीच.
घरी नाही का पार्लरमध्ये?
आता कसं एवढ्या दिवसाच नाही गेलो.
तर काय होते नाही गेलं तर का
आपण गेलो त्यालाच म्हटले असते.
नाही तर आता नेक्स्ट मंथला कापीन ना, तेव्हा थोडे थोडे वगैरे कापीन. आरचीचा बड्डे पण येत आहे, वेळ आहे तरी पण किती दिवस आहे का आजची?
वीस दिवस.
हां, वीस दिवस बाकी आहे आरचीच्या बड्डेला आणि साहिलच्या बड्डेला दहा दिवस बाकी आहे. हिचा अगोदर साहिलचा येतो आणि नंतर हिचा येतो, दहा दिवसाचा फरक आहे यांचा बड्डेमध्ये. <laughs> कसं वाटते तुला? काही तयारी वगैरे करायची आहे का बड्डेची?
का कसं
काही कपडे वगैरे?
बड्डेची तयारी काय, कपडे घेतले असते पण आता इथे हमला चालू आहे, एक दुकान नाही आहे चालू.
तर वेळ आहे ना बड्डेला, वीस दिवस बाकी आहे, तोपर्यंत तर माहोल चांगला होते ना.
हम्म. जाऊ ना घ्यायला.
आता चार्चीला एक ड्रेस घेऊन दिला
ते असंच आता असं जीन्स टॉप वगैरे घ्यायला.
घेशील, आणि आता आणखीन एक घ्यायचा आहे बड्डेला.
हम्म.
आता काय घ्यायचं काय नाही तर ते डिसाईड करेल सिम्पलमध्ये.
असंच घेईन सिम्पल. जीन्स टॉपच बघेल.
हां, तर आणि काय करायचं तर, आणि जास्त हेवी घ्यायचं नाही बरं.
हेवी जीन्स टॉपच घेता ना, त्याच्यात खूप हेवी जात.
हां, नाही तर एक तुला हेवी घेऊन द्यायचं आहे म्हणा, पण म्हणजे आताच नाही, हां वेळ आहे, पण बड्डेलाच घेऊन देईन.
हेवी तर ट्रेडिशनल ना, आता नाही.
आता एक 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 घेणं चालू करीन, एक एक.
बड्डेला नाही, नंतर घेऊ ना मे मध्ये वगैरे.
मग टाईम नाही राहत बाळा. एक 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 देऊ घेऊन देते तुला आता. आता जसं एक काहीतरी घे एक. <laughs> आताच काही सांगत नाही काय घ्यायचं आहे तर नंतर दाखवेन तुम्हाला जेव्हा आणीन तेव्हा. तर असू द्या आता, हे तर चालूच राहणार आहे आमच्या गप्पा गोष्टी, काय घ्यायचं काय नाही का गायचे.
हम्म?
तर चला आता, आता करते मी स्वयंपाक. चला म्हटलं आता घरच्या घरीच राहते, कुठे जाणं नाही येणं नाही. नाहीतर दुकानात जात होती, कसंही टाइमपास होत होता तिथे. आणि घरच्या घरी असल्यावर गमत पण नाही. कामं करा ना झोपा काढा, बस एवढेच कामं आहेत. <laughs> बाहेर गेलं तर चांगलं वाटते, मूड पण फ्रेश राहतो आणि चांगलं वाटते.
मग मी घरी राहते तर माझ्या मूड कसं वाटत असेल, तू बाहेर जाते तुला.
अगं तर मी बाहेर <laughs> तू पण चल माझ्यासोबत, चलते का तू?
हम्म.
हा, तुला तर घराच्या बाहेर निघत नाही. चल तू पण चाल माझ्यासोबत. आता हा कर्फ्यू बंद झाल्यानंतर, आता कर्फ्यू कर्फ्यू लागलाय ना, मग नंतर उघडल्यानंतर चलशी ना, आपण दोघीजणी जाऊ.
तर काय झालं, आता सीजनच आहे, चालशील ना तू?
हा.
<laughs> मग तसं पण नाही म्हणते, तसं कसं म्हणते मग तू? आता तुला सवय झाली बाळा घरी राहायची, तर तुला काही वाटत नाही. आणि आधी मी घरी राहत होती तर मला बी काही वाटत नव्हतं. म्हणजे असं वाटत होतं का मी म्हणजे जात होती दुकानात तर असं वाटत होतं मला, म्हणजे जाऊशा नव्हतं वाटत. आता जाऊन आहे तर घरी नाही गमत असं आहे.
खरी नाही का तिथे काय आहे गमासाठी?
गमासाठी नाही, म्हणजे कसं तसं काही नाही.
आजूबाजूचे बघायला मिळते.
आता बाहेर गेलं तर चार लोक मिळते,
चार लोक मिळते आम्हाला जेलमध्ये राहून कोणते चार लोक, एक लोक
चार लोकांच्या तोंडातून बोलणं ऐकायला भेटते, बाहेरचं सुविचार ऐकायला मिळते सर्व.
मग मला पण जावं लागेल चार लोकांचं. मला पण जावं लागेल चार लोकांचं ऐकायला.
मग असं आहे. आणि आपला माइंड पण फ्रेश होतो, असं असतं.
आम्ही आपला माइंड करतो इथेच खराब लावू लावून.
<laughs> तसं नसते, बस असं आहे. इकडली तिकडली साऱ्या दुनियाची आपल्याला बातमी मिळते,
तुला मिळते, मला कुठे मिळते?
असं असते. तर चला असो, आता आता करून घेते मी स्वयंपाक वगैरे. चला बाय कराची बाय.
बाय.